बोलतात का oh. ताई नमस्कार मी गणेश गावडे बोलतो मोहो शहरातून oh. oh. मोहो तालुक्याने तुम्हाला बरघोस मत त्रेसष्ट हजार मत दिलेत तुम्हाला जेव्हा रान करून आम्ही मंडळी सर्वांनी एवढा आता पंधरा दिवस झाला मोहोळ शहराच्या वास्तव्यासाठी एवढं जेव्हाच रान चालू आहे ताई साहेब आपले एक स्टेटमेंट आपर कार्यालयाबद्दल कसलं अपर लपर कार्यालयासाठी आज डीपीसी मध्ये पण कालवा केला चरण तवडेने आमच्या मतदारसंघातल्या ताई साहेब आपलं पंधरा दिवस झाले एक स्टेटमेंट देखील नाहीये काय तशा बद्दल मला माहितीच नाही आमच्यातलं नेलं आहे फोडून सगळं तालुक्यात दोन तुकडे तुम्ही येऊन मला सांगायला पाहिजे भेटायला पाहिजे मी दिल्लीत होती ना कायचंय पण आता बातम्या वगैरे हो सगळ्या चॅनल चालू आहे पंधरा दिवस गाव तीन दिवस तुमचं काम आहे ना मला येऊन फोन करून सांगायचं किंवा येऊन भेटायचं फोनच करत नाही तुम्ही आणि आता डायरेक्ट मला असं बोलताय असं कसं बरं ताई तुम्ही लक्ष घालावं लागतंय असं नाही ना ताई बरं तुम्ही येऊन भेटा असं नाही मराठा आरक्षणाचा विषय घेतला ना मी तुमचा मोहोळला रेल्वे थांब तो पण विषय घेतला सगळे ते मोहळचे विषय घेतलेत तुम्ही मला तुम्हीच माझ्या संपर्कात नाही आहात सध्या आता महत्वाचा विषय आहे जरा आता साहेब आपण लक्ष घालावं तुम्ही येऊन भेटायला पाहिजे सर असं नाही तुम्ही फोन तरी केला का मला एक आजपर्यंत तहसील कार्यालयाबद्दल बरोबर आहे ताई साहेब आम्ही तीन दिवस मुंबई मध्ये सुद्धा सीएम साहेबांवर सगळं आम्ही फिरून करून तुम्ही सीएम कडे जा आणि इकडे ना काय मग तुम्हाला काय अपेक्षित असं नाही हे तसं नाहीये आपण जरा लक्ष घाल तुम्हाला एक फोन करायला काय झालं पण बरं बरं आता तर माहीत झालं ना टीपीसी मध्ये तुमच्या समोर कोणतं झालं की नाही पण उद्या या ना उद्या या सकाळी ठीक आहे ताई साहेब तर आपण लक्ष घालावं बरं का